सर्वप्रथम आपण या पत्रकार परिषदेला आलात तर आमचे जे मराठा शिक्षण संस्थेच्या मराठा हायस्कूलचे माजी विद्यार्थी आहे, त्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आमच्या समेत आलेले माझ्या इकडे बसून जे आहे आमचे सर एखंडे सर आणि त्याचबरोबर इकडं माझ्या या बाजूने बसले ते टकले सर आणि बाकीचे सगळेजण आम्ही विद्यार्थी आहे. तर 1946ला जी संस्था मराठा शिक्षण संस्थेच्या नावाने शाळा सुरू करण्यात आली, त्याच्या अगोदर या संस्थेचं वसतिगृह होतं आणि त्या संस्थेचे आम्ही विद्यार्थी या नात्याने दरवर्षी एक छोटा मोठा कार्यक्रम होत असतो. आता देशालाही स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि आता हे 76 वर्ष या संस्थेला झाले. तर या निमित्ताने जेवढे विद्यार्थी हयात आहे सिन्स बिगिनिंग, पहिल्यापासून, तेव्हापासून ते आजपर्यंत जेवढे माजी विद्यार्थी आहे त्यांचा एक स्नेहसंमेलन आणि मेळावा हा 8 नोव्हेंबर रोजी व्हावा या दृष्टीने आमच्या गुरुजनांना आम्ही विनंती केली की असा एक आमच्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की असा असा एक स्नेहसंमेलन, गेट टुगेदर, मेळावा व्हावा आणि याच्यातून दोन गोष्टी करता याव्या की एकेकाळी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिकायला संधी उपलब्ध व्हावी म्हणून त्या काळात सन्मान्य त्या काळातले पंढरीनाथ पाटील शिसोदे उर्फ भाऊ यांनी ही संस्था सुरुवातीला निर्माण केली किंबहुना सुरुवात केली आणि बोटावर मोजणे इतके आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये शाळा किंवा कॉलेजेस होते, त्यातल्या दोन आणि तीन संस्थेपैकी ही एक संस्था होती. तर त्या संस्थेची डॉक्युमेंटरी व्हावी, त्या संस्थेचा या विद्यार्थ्याने केलेल्या कामाची यशोगाथा संस्थेला मांडता यावी आणि विद्यार्थ्याकडून या संस्थेला काही हातभार पण लावता यावा, असा एक सामाजिक हेतू डोळ्यासमोर ठेवून फक्त एकत्र विद्यार्थी यायचे, एन्जॉय करायचं वगैरे असा काही इश्यू न घेता सामाजिक उपक्रमामध्ये आपण संस्थेला काय मदत करू शकतो का, या संस्थेमध्ये जे विद्यार्थी गरीब असतील, ते होतकरू असतील, त्यांना शिकण्यासाठी काही माजी विद्यार्थ्याला मदत करता येते का आणि या संस्थेचा सुद्धा त्याच्यामध्ये काही हित आहे का आणि याच्या पुढे जाऊन आता गुरुजनांनी घडवलं त्यांचा सन्मान आम्हाला माजी विद्यार्थ्यांना करता येतो का, असा एक दोन्ही चारी बाजूने हा.
मी त्यातला एक विद्यार्थी असल्या नात्याने आपल्याला विनंती केली की या निमित्ताने आम्हाला मराठवाडाभर, राज्यभर जे मुलं आता विखुरले गेले, आता ते मुलं म्हणजे सरांच्या दृष्टीने आम्ही मुलं, पण आता आमचे पोरं ग्रॅज्युएट झाले, आम्हाला नातू पंतू झाले, आता ते ग्रॅज्युएट व्हायची वेळ आली, तर आता आम्ही विद्यार्थी म्हणूनच तिथं आहोत. तर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलंय. पण हा सगळा अट्टहास आमचा माजी विद्यार्थ्यांचा आहे. सर हे आमच्यामध्ये सन्मानाने काही काम करू लागायला आहे, परंतु त्यांचाही सन्मान या निमित्ताने व्हावा असा एक दुहेरी हेतू डोळ्यासमोर ठेवून दोन्ही तिन्ही कामं याच्यातून मार्गी लागावे या दृष्टीनं हा उपक्रम हाती घेतला आहे. याची तारीख आहे 8 नोव्हेंबर, वेळ आहे सकाळी 10 वाजता आणि साधारणपणाने 11 सांगू, हा 10 वाजता 10:30च्या दरम्यान सुरू होईल आणि 2-2:30 वाजेपर्यंत चालेल असा हा कार्यक्रम आहे.
10 सांगा, ते लोक येतील, नोंदणी होईल.
स्थळ आहे विवेकानंद कॉलेज, त्याचं पटांगण जे आपण म्हणतो ग्राउंड, तिथं तो कार्यक्रम आहे. स्थळ, वेळ, दिनांक आपल्याला कळवला आणि त्या दृष्टीने जी पाहुण्यामध्ये आमचा प्रयत्न काही सामाजिक व्याख्यान देणारे वक्ते, अजून मला 2-3 लोकांनी आम्ही आमचं पत्र दिलंय, परंतु त्यांच्याकडून अजून रिप्लाय आला नाही. आणि एक सामाजिक संघटना म्हणून काम करणारे जे NGO आहे त्याच्यामध्ये नाम फाउंडेशनचे नाना पाटेकर किंवा दुसऱ्याचं काय नाव मकरंद अनासपुरे यांच्यापैकी कोणी आणता येईल का, याचाही आमचा प्रयत्न चाललाय. असा दुहेरी हे मेळ घालायचा आहे की येणाऱ्या विद्यार्थ्यांना काही शिदोरी नेऊन जाताना सोबत घेऊन जाता येईल वैचारिक, आणि त्याचबरोबर काही सामाजिक काम करणाऱ्या संस्थेचे जे काही प्रमुख आहे त्यांचा सन्मान करून त्यांच्याही काही गोष्टी आपल्याला शेअर करता येईल, असा साधारणपणाने यातला हेतू आहे. एवढंच आम्हाला आज तुम्हाला अवगत करायचं होतं आणि इथून पुढेही आम्ही आपल्या संपर्कात राहू वेळोवेळी प्रेस नोटच्या माध्यमातून कधी काय होणार आहे. पण या तुमच्या या बातमीमुळे किंवा तुमच्या या माध्यमामुळे आम्हाला आमच्या अगदी रिमोट प्लेसला असलेला जो विद्यार्थी असेल त्याला सुद्धा ती बातमी वाचायला मिळेल आणि त्याला यायला मिळेल. आता सगळ्यांचेच ऍड्रेस काही संस्थेकडे पण नाही आणि आमच्या सगळ्यांच्याकडे पण नाही. जिल्ह्यातल्या मर्यादित लोकांचे पत्ते वगैरे असतात, परंतु सगळ्यांचे नसल्यामुळे हे एक माध्यम तुमची या निमित्ताने आठवण झाली. जी आहे आहे एक सगळ्यात सिनियर एक जण आहे म्हणे जिवंत अजून,
1955ची मुरलीधर तात्या पैठणे म्हणून माजी कार्यकारी अभियंता MSCB आहे. आमच्या माहितीत 1955 दहावी झाली. 1955 साली इयत्ता दहावी उत्तीर्ण झाली. मुरलीधर पैठणे.
पैठणे कार्यकारी अभियंता होते MSCB ला.
आता माजी विद्यार्थ्यांमध्ये आमदार, खासदार
अजूनही असतील.
आमदार माझ्याशिवाय अजून कोणी आमदार असतील असं मला वाटतं. हा, संजय वाकचौरे आहे,
संजीव वाकचौरे नाही का?
प्रदीप जयस्वाल,
प्रदीप जयस्वाल आमचा विद्यार्थी होते.
प्रदीप जयस्वाल आहे,
हो.
नंदकुमार घोडेले महापौर.
घोडे, हो, महाराष्ट्राचा विद्यार्थी.
नंदकुमार घोडेले आहे. आम्ही त्यांना सगळ्यांनी इन्व्हाइट करणार आहे. ते शोधून अगदी कोण कोण होतं. गिरजाराम हळनोर आहे, हा, संजय वाकचौरे.
काय होईल?
हो, मराठा
कल्याणराव पाटील संस्थेचे अध्यक्ष होते भाऊ नंतर. हो, पंढरीनाथ पाटलाचे चिरंजीव ते. हो.
पंढरीनाथ पाटलांनी संस्था उभी केली, त्यांचे चिरंजीव कल्याणराव पाटील.
मंत्री माजी.
हा. हा? हा, तेही मराठा हायस्कूलचे विद्यार्थी. वसतिगृह आता ते होते, शाळेत नाही माहिती मला, पण जे वसतिगृह सुरू केलं त्यांनी सुरुवातीला, वसतिगृह इथं औरंगपुऱ्यामध्ये, ती औरंगपुरा बुक स्टॉलची ती जी आहे ना, त्याच्या बाजूला एक जुना वाडा होता.
वसतिगृह कुठं होतं?
त्या वाड्यामध्ये पहिल्यांदा तो छत्रपती शिवाजी वसतिगृह म्हणून ते चालवलं गेलं. नंतर तिथून तिथं मग शिवाजी हायस्कूल आली पुढं आणि मग आमचे दिवाणदेवडीमध्ये पुन्हा एक जागा आहे.
खुर्ची दे खुर्ची.
नंतर शाळा झाली. वसतिगृह होतं पहिले तिथे.
सर, याच्यामध्ये जे जागतिक दर्जाचा पुरस्कार भेटला देसले गुरुजी यांना, हा, त्यांना ते निमंत्रित करणार आहे.
देसले गुरुजी.
हा, देसले असं नामांकित जागतिक दर्जाचा पुरस्कार भेटेल त्यांना.
बोलवता येईल, पण त्यांचं आता आणखीन आम्हाला भेट करणं, बोलणं काय काय नाही त्याच्यावर आम्ही काय अजून ज्या समितीने त्याच्यावर काय विचार केला नाही.
संपर्क किती जणांनी झाला?
काय नाही नाही नाही, आमचं काम रोज चालू आहे.
संपर्क माजी
विद्या आमच्या
परंतु
मिळत नाही. जे जे लोक मेंबर बनवतात त्यांना न करता दुसऱ्यांना केलं जातं. प्रदेशाध्यक्षांनी हस्तक्षेप केलं होतं, आपल्यासोबत पण चर्चा केली होती. काय नेमकं प्रकरण?
ह्या प्रकरणामध्ये आपण मला विचारायच्या ऐवजी वरिष्ठाला म्हणजे प्रदेश पातळीला विचारलं तर बरं. परंतु हे खरं आहे की सदस्य नोंदणी करा आणि मग आम्ही अध्यक्ष करू अशा पद्धतीचा सुतोवाच वरिष्ठाकडून करण्यात आला होता आणि बऱ्याच जणांनी मेंबर केले, तुम्ही पण केले, यांनी पण केले, मी पण केले, सगळ्यांनीच केले. पण आता निवड करताना तुमची झाली किंवा आणखीन कोणाची तरी झाली, त्याच्यावरून कार्यकर्त्यामध्ये अन्याय झाला ही भावना असते. त्याच्यामुळं त्यांनी जी भावना व्यक्त केली ती काही गैर नाही, पण शेवटी हायकमांडने घेतलेला निर्णय आपल्याला मान्य करून कामाला लागावं लागत असतं पक्षात. काय म्हणले?
एक पद त्यांचं उडवलं दिलेलं. ते नव्हतं पाहिजे त्यांना. ते नव्हतं पाहिजे. त्यांच्यासाठी कोण नव्हतं ते.
नव्हतं पाहिजे तर ठीक आहे, पण दिलेलं काढलं नाही.
कोणाला दिलेलं काढलं?
नाही नाही नाही, ते ऐका ना, त्याच्यावर आपण मला असं वाटतं उडवलं का नाही उडवलं का किंवा दिलं का नाही दिलं का या सगळ्या वादात मी जाण्यापेक्षा एवढंच म्हणेल की हा पक्षाच्या अंतर्गतला विषय आहे, हा बातमीचा विषय नाही. तसं काही त्यांचा गैरसमज झाला असेल तर पक्ष लेवलला दूर केला जाईल.
उपोषण केलं ना त्यांनी.
नाही, मग उपोषण केलं म्हणजे काय? लोकशाहीप्रमाणे आपल्या वरिष्ठाला कळावं की बाबा माझा प्रॉब्लेम आहे. मग मी कुठं काय म्हणतो तुम्ही हुकुमशाहीप्रमाणे बातमी केली असं म्हणतच नाही ना मी. मी तुम्हाला लोकशाहीतला चौथा स्तंभ कायम म्हणतो.
सिल्लोड नगर परिषदेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार.
जर का शिवसेना आणि राष्ट्रवादी आमच्या सोबत आले नाही तर सोबत लढणारच. सिल्लोडला म्हणतात ते.
कारण तुमचे मित्र.
नाही नाही नाही, राजकारणामध्ये आपला कोणीही दुश्मन हा बंधाऱ्याच्या भांडणाचा किंवा जाती दुश्मन नसतो. ते त्यांच्या पक्षात काम करतात, आपण आपल्या पक्षात काम करतो. ज्या वेळेला निवडणुका लागेल उबाठा आणि राष्ट्रवादी आणि आम्ही एकत्र लढू. ते जर आमच्या सोबत नाही आले तर आम्ही आमचं इंडिपेंडंट लढू.
इंदिरा गांधीची पुण्यतिथी आहे 21 तारखेला.
हो.
तर मोठा काही कार्यक्रम होणार?
मी आता किरण पाटील आणि सुबाईला विचारतो जिल्ह्यात काय कार्यक्रम आहे का, नाही तर मग आपण नियोजन लावू काय असलं तर.
सिल्लोडपूरचं स्वभाव.